श्री काळभैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालं. कुठल्या बैलगाडी मालकावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला नाही. चिठ्ठ्यामध्ये पारदर्शकपणा, निकालामध्ये पारदर्शकपणा, सर्वांना न्याय द्यायचं, सामान्य न्याय द्यायचं काम या ठिकाणी उरुळी कांचन ग्रामस्थान या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीने केलं. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार. भव्य आणि दिव्य असं काळभैरवनाथ उत्सवानिमित्त मैदान उरुळी कांचनकरांचं आयोजित करण्यात आलं होतं. या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी आजच्या मैदानासाठी उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे 54 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि क्वार्टर फायनलचा एक फेरा झाला आणि फायनलचा एक फेरा झाला. या ठिकाणी क्वार्टर फायनलचा फेरा झाला, त्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचाने दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. श्री काळभैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 7 मध्ये निकाल एक जरा पेंडिंग राहिला होता. त्याच्याकरता ते ऑब्जेक्शन सक्सेस झाल्याच्या नंतर ती गाडी 3 नंबरला उतरली. तिला क्वार्टर फायनलला 1 नंबर देण्यात आला. परंतु तोपर्यंत ज्या गाडीला निकाल दिला त्या गाडी मैदानातून निघून गेले होते. त्याकरता ती गाडी पळाली नाही. त्या गाडीला आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक क्वार्टर फायनलचा देण्यात येतोय. तास क्रमांक 3 वरती झालेली गाडी सोन्यानगर रामोसवाडी आणि आदरणीय सुशील आगावणे मुकुंद मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सुशील राघवणे, शशांक राघवणे, राहुल बाबू जाधव कुसेगावकरांचा पाखऱ्या पलांचा जोडा महाराष्ट्र हिंदकेसरी सोनेराव रामोसवाडी प्रतीक्षित वहिले आळंदी देवाची यांच्या ठिकाणी ससा पाला ससा आणि पाखऱ्याच्या क्वार्टर फायनल मैदानातील उरुळी कांचन केसरी मैदानातील 7 नंबरची मानकरी ठरले.
पहिल्या पर्वामध्ये पहिले मैदान या ठिकाणी आयोजित केलं उरुळी कांचनकरांनी आणि मैदान कसं घ्यावं याचा एक आदर्श त्यांनी घालून दिला. असं सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा क्वार्टर फायनलसाठी मान पटकवली गाडी तास क्रमांक 1 वरती झालेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार नीरज नितीन विसे वापळे भिवंडी मयूर रमेश जोरगे युवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गौरव आमचे राहुरी नितीन निखिल बोरकर सासवड यांच्या ठिकाणी मल्हार पाला जुगडा यवतकरांचा शिवराज पाला शिवराज आणि मल्हाराच्या क्वार्टर फायनल मैदानात या ठिकाणी उरुळी कांचन मैदानातील क्वार्टर फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
उरुळी कांचन केसरी 2025 सुंदर आणि शिस्तबद्ध असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती लागलेली गाडी बापूजी प्रसन्न अनिरुद्ध दांगट मित्रपरिवार लंपी पतंग फॅन क्लब मुळशी या गाडीचा क्वार्टर फायनलसाठी पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल ग्रँड पुरंदर दुर्गाशंकर पाटील पठारे प्रशांत ऋतिक कर्जेपूर बाजीपूर कर्जेपूर यांचा पुरंदर पाहण्याचा जुना लंबी पतंग फॅन्स क्लब अनिरुद्ध गांधी मित्र परिवार मुळशीकरांचा गजरा पाला गजरा आणि पुरंदराच्या भव्य दिव्याच्या मैदानात उरुळी कांचन केसरी मैदानातील क्वार्टर फायनलच्या या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती लागलेली गाडी पहिल्या विराट नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवड या गाडीचा क्वार्टर फायनलसाठी चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कालची नवीन खरेदी पैलवान विराट नानासाहेब पिसे पठारवाडी शिवर मामाबाची जुगलबंदी पठारवाडी यांच्या ठिकाणी घरचा सार शंभू आणि महाकाल त्याच्या भव्य दिव्य अशा काळभैरवनाथ केसरी उरुळी कांचनकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं शिस्तबद्ध पद्धतीनं आजचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानावरती क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती लागलेली गाडी अंबामाता प्रसन्न गुंचा सेठ जाधव वाघरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अंबामाता प्रसन्न गुंशाचे जाधव वाघरवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. क्वार्टर फायनलसाठी 3 नंबरसाठी मानकरी ठरलेली गाडी तनिष्का सागराचे घाडगे मोरे यांच्या ठिकाणी कालीबाई पालांचा जोडा भैया पाटील कर्जेपूरकरांचा बाजीपाला बाजी आणि काली आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि पारदर्शक असं मैदान आज या ठिकाणी उरुळी कांचनकरांचं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी स्वराज रांगणे माऊली फर्निचर नांदेड सिटी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नाशिककरांचा बलमा पालांचा जोडा नाशिककरांचा सर्किट पाला नाशिककरांच्या ठिकाणी गावचा घरचा साथ पाला बलमा आणि सर्किट त्याच्या उरुळी कांचन केसरी मैदानातील क्वार्टर फायनलच्या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
काळभैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध असं संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी सरपंच रामाबाई पांढरे शिर्डी, चेअरमन गणेशराव शिंदे, नंदू शेठ टाकळ दापूर आणि मातोश्री उद्योग समूह कालीप्लाट उद्योग समूह या गाडीचा क्वार्टर फायनलसाठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच रामाबा पाटील संग्रामपूर शिर्डी शिर्डीकरांच्या ठिकाणी पाखरे पालांचा जोडा चाळीसगावकरांचा रुद्रापाला रुद्रा आणि पाखरे आजच्या भव्य दिव्य अशा आजच्या उरुळी कांचन केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी ठरले. वेदिका सर्व आणि मालकाचे क्वार्टर फायनलच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता फायनलचा निकाल जाहीर होतोय.
काळभैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा उरुळी कांचनकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने आणि पारदर्शक असं संपन्न झालं. अशा मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा फायनलसाठी मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती राहिलेली गाडी कुमारी स्वरा विकास गायकवाड कंदेपूर या गाडीच्या आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी सातवा क्रमांक आला.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान उरुळी कांचनकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तास क्रमांक 1 मधून पळाली स्वरा विकास गायकवाड कंदीपूरकरांचा रत्ताराणी युवराज चोरटे सोरटेवाडीकरांचा पक्षा त्या आजच्या मैदानातील फायनलचे 7 नंबरचे मानकरी ठरले.
पहिल्या पर्वामध्ये पहिलं नियोजन केलं उरुळी कांचनकरांनी आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती राहिलेली गाडी आई महालक्ष्मी बैलगाडा संघटना हरण्याकरांचं महेश शेठ मालपुरे, संतोष शेठ शेडगे, कैलास शेठ शिंदे मावळ या गाडीचा फायनल साठी सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली महेश शिंदे, कैलास शिंदे मावळकरांचा घरचा साज पाहिला वायर आणि हरण्या त्याच्या भव्य दिव्य अशा काळभैरव केसरी उरुळी कांचनकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
काळभैरवनाथ उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती राहिलेली गाडी जनानाचा प्रसन्न साबण सिंबाबू चिकणेवाडी मयूर केळकर गोकुळ शेटमोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली चिकणेवाडीकरांच्या ठिकाणी नागरिकरांचा बाजी आणि कबीर आणि निंबाबा जाधव तांदूळवाडी चिकणे बंधू यांच्या ठिकाणी सिंबा पाहिला होता. या गाडीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यामध्ये गोकुळ शेठ मोडक वडकी, बाबूजी आंबेडकर वडकी पुणे यांच्या ठिकाणी शिस्त आणि घरचा साज पाहिला होता. या दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
पहिल्या पर्वामध्ये शिस्तबद्ध असं मैदान संपन्न झालं उरुळी कांचनकरांचं आणि आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती राहिलेली गाडी सिद्धार्थ सतीश जगताप हस्तिनापूर जगतापवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अविनाशी धनावडे धनावडी विशाल शेठ गिरी दीपक शेठ गिरी चिंचपाडा पडवे यांच्या ठिकाणी मोठा राडा पाहिला दिला. मुंबई एक्सप्रेस आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर आणि राणाच्या भव्य दिव्य अशा उरुळी कांचन केसरी मैदानातील फायनलचे 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं आज मैदान या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती लागलेली गाडी श्री स्वामी समर्थ सरपंच भूषणराव रानडे पाटील आरोही ग्रुप चिपळूण रत्नागिरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच भूषण शेठ रानोडे, चेतन शेठ कोकणे, सागर शेठ कोकणे, धायरी मामाबाची जुगलबंदी धायरी यांच्या ठिकाणी राजा पालांचा जुळा लायगर लोणंद लोणंदकरांचा लायगर पाला. लायगर आणि राजा अवैध अवैध केसरी मैदानातील 3 नंबरचे मार्ग ठरले.
पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान उरुळी कांचनकरांचं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न कुमारी निकिता गोरक्षे मांगवली कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली संतोष नाना कापसे माळवाडी सातारकरांच्या ठिकाणी सातारा एक्सप्रेस नकऱ्या 74 74 पाला आणि तुझा गणेश प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर गणेश कदम, प्रवीण कदम, शिवदेश मोरे यांचा आदत किंग शिवपाला. शिव आणि नकऱ्याच्या भव्य अशा उरुळी कांचन केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
काळ वेदना उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं उरुळी कांचनकरांचं मैदान पहिल्या पर्वातील पहिलं मैदान शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी आज संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम 1 लाख रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली आहे. तास क्रमांक 4 वरती झालेली गाडी डोंगरबाबा प्रसन्न जयश्री बाळासाहेब भोळे ब्रह्माणी शिराळकर मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ओंकार बाळासाहेब धुळे कुमारी ब्रह्मणा गजानना श्रीगावकर आदित्य शेटगुडे यांचा शिवा 2201 पाला आणि दुसरा नाशिक इकडे शरद कुरकर, राहुल कुरकर, राहुल माळे यांचा विराट पाला. विराट आणि शिवाच्या उरुळी कांचन केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. वेदिका सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ उरुळी कांचन यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.